Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खास अमावस्येसंबंधी माहिती जाणून घेणार आहोत. अमावस्या तिथी म्हटलं तर फार अशुभ असं नाही. अनेकांना वाटतं की ही अशुभ तिथी आहे, पण तसं काहीही नाही. प्रत्येक तिथी ही शुभ कशी बनवायची हे आपल्या हातात असतं. प्रत्येक तिथीला जर आपण काही सेवा, काही उपाय केले तर प्रत्येक तिथी आपल्याला भरभरून आशीर्वादच देत असते. म्हणून ह्या अमावस्येला देखील आपण कुठले उपाय करायचे, कुठल्या सेवा करायच्या याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. तर आजच्या व्हिडिओमध्ये खास करून आपल्याला आपल्या घरातील वास्तुदोष आणि पितृदोष घालवण्यासाठी काय करायचं हे आपण जाणून घेणार आहोत. दही भातामार्फत आपण अनेक प्रकारचे उपाय करू शकतो आणि आपल्या अनेक संकटांना पूर्णविराम देखील देऊ शकतो. फक्त आपल्याला काही मिळवण्यासाठी कष्ट देखील करणं गरजेचं असतं. कष्टाला पर्याय नाही. पैसे कमवायचे म्हटलं तर आपल्याला नोकरी व्यवसाय करणं भाग आहे. विद्यार्थी असेल त्याला परीक्षेत चांगले मार्क हवे असतील तर त्याला अभ्यास करणं गरजेचं आहे. तशाच पद्धतीने घराची भरभराट व्हावी असं वाटत असेल तर आपल्याला कष्ट तर करायचेच आहे, पण त्यासोबत काही सेवा आणि उपाय करणं देखील गरजेचं आहे. कारण कुठल्याही कामाला दैवी शक्तीची साथ मिळाली तरच आपल्याला प्रत्येक कामात यश मिळत असतं. तर चला जाणून घेऊया आपल्याला कशा पद्धतीने उपाय करायचे आहे ते. तत्पूर्वी अमावस्या कधी आहे, कधी समाप्त होत आहे हे जाणून घेऊया. तर अमावस्या ही अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस वार मंगळवार या दिवशीच सायंकाळी सात वाजून सदोतीस मिनिटांनी सुरू होत आहे. तर ही अमावस्या एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजून सहा मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे आपल्याला अमावस्या जी आहे ती एकोणतीस तारखेलाच साजरी करायची आहे. म्हणजे जे काही सेवा असेल, उपाय असतील ते आपल्याला उद्याच्या दिवशी करायचे आहे. आता दही भाताचे जे उपाय आहे ते कशा पद्धतीने करायचे हे आपण जाणून घेऊया. तर सगळ्यात पहिला जो उपाय आहे तो कशासाठी करायचा हे बघूया आणि त्यानंतर तो कसा करायचा हे जाणून घेऊया. तर बघा, आपल्या घरामध्ये सातत्याने आजारपण येत असेल, प्रत्येक कामामध्ये अडथळे निर्माण होत असतील, एखादं काम हाती घेतलं तर ते पूर्ण होता होता राहून जात असेल, पैसा येत असेल पण तो जर टिकत नसेल तर समजून जावं की आपल्याला पितृदोष आहे. आणि प्रखर पितृदोषापासून मुक्तता मिळवण्यासाठी विविध प्रकारचे कार्यक्रम केले जातात, जसं की नारायण नागबली आहे. पण नारायण नागबली करणं इतकं सोपं नाही, त्यासाठी खर्च देखील तितकाच असतो आणि जर आपली आर्थिक अडचण असेल तर आपण त्या गोष्टी लगेचच्या लगेच करू शकत नाही. अर्थात आपली परिस्थिती तशा पद्धतीने सुधारल्यानंतर हे जे कार्यक्रम आपल्याला सांगितले आहे ते करणं गरजेचंच असतं. पण तोपर्यंत आपण फक्त हातावर हात ठेवून बसण्यापेक्षा जर काही छोटे छोटे उपाय केले तर त्याने देखील आपल्याला बराचसा फरक जाणवतो. तर त्यामध्ये सगळ्यात प्रामुख्याने दही भाताचेच उपाय केले जातात आणि ते अमावस्येच्या दिवशीच केले जातात. तर हा जो उपाय असणार आहे तो तुमचा प्रखर पितृदोष घालवण्यासाठी पुरेपूर मदत करणार आहे. त्यासाठी तुम्हाला एक मूठ तांदूळ घ्यायचे आहे. आता उपायांसाठी जो आपण तांदूळ घेत असतो तो घेण्याची पद्धत खरं तर अशा प्रकारची आहे की आपण एक मूठ तांदूळ घ्यायचा, जेवढा आपल्या मुठीमध्ये बसेल तेवढा तांदूळ घ्यायचा आणि तो भात तेल मीठ न घालता शिजवायचा, त्यामध्ये काहीही घालायचं नाही, फक्त पाण्यामध्ये तो भात शिजवून घ्यायचा. अशा पद्धतीचा भात शिजवल्यानंतर आपल्याला या भाताचे चार पाच प्रकारचे उपाय करता येतात. तुम्हाला जो उपाय करणं शक्य होणार आहे तो तुम्ही यातला करू शकतात. सगळेच करणं जर तुम्हाला शक्य होत असेल तर तुम्ही सगळ्यांसाठी थोडा थोडा यातला भात वापरू शकतात, वेगवेगळा शिजवण्याची गरज नाही. फक्त उपायासाठीचा जो भात आहे तो वेगळा शिजवायचा असतो, तुम्हाला खाण्यासाठी बनवायचा असेल तर तुम्हाला वेगळा शिजवायचा आहे हे लक्षात घ्या. आता पहिला जो उपाय आहे तो कशा पद्धतीने घ्याय करायचा तर बघा, हा जो भात आपण शिजवून घेतला आहे त्यामध्ये एक चमचा दही मिक्स करायचं आणि हे एखाद्या केळीच्या पानावर किंवा पत्रवाळीवर किंवा एखादी अशी डिश जी तुम्ही फक्त ह्या उपायांसाठी वापरणार आहात अशा प्रकारे त्या डिशमध्ये ठेवून दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. दक्षिण दिशेला ठेवताना आधी पाण्याने गोल करून घ्यायचं, जसं आपण देवांना नैवेद्य दाखवताना चौकोन करतो तशा पद्धतीने गोल करून घ्यायचा आणि त्यावर आपल्याला ही पत्रवाळी किंवा ही जी डिश असणार आहे ती ठेवायची. त्यानंतर पितरांचं स्मरण करायचं, ओम पितृदेवताय नमः असं म्हणायचं. पितरांचं स्मरण करून पितरांच्या नावाने हा घास दक्षिण दिशेला ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने पितरांचं स्मरण करून जर आपण हा उपाय केला तर निश्चितच पितृदोष दूर होण्यासाठी मदत मिळते. हा जो नैवेद्य आहे किंवा हा जो दहीभात आहे आवर्जून आपले पित्र येऊन ते खात असतात, त्यामुळे त्यांना एक प्रकारचं अशा स्वरूपात आपण अन्नदान करत असतो असं म्हटलं जातं. त्यामुळे आपल्याला दक्षिण दिशेला अशा प्रकारचा दहीभात ठेवायचा आहे. आता हा जो दहीभात आहे तो कावळ्याने येऊन खाल्ला तर खूप चांगली गोष्ट आहे, पण दुसरे पक्षी जर येऊन खात असतील तर खाऊ द्या, काही हरकत नाही, पण अशा पद्धतीचा दक्षिण दिशेला आपल्याला भात ठेवायचाच आहे. त्यानंतरचा जो दुसरा उपाय असणार आहे तो कशा पद्धतीने करायचा तर एक गोवरी घ्यायची, त्यावर थोडंसं तूप टाकायचं आणि हे पेटवायचं आहे. आता गौऱ्या घेताना बघा, जिथे पूजा साहित्य मिळतं तिथे अगदी बिस्किटाच्या आकारच्या छोट्या छोट्या गौऱ्या देखील मिळतात, त्यातला थोडासा तुकडा घ्यायचा, त्यावर तूप टाकून ते पेटवायचं आणि त्यावर दही भात थोडासा शिंपडायचा आहे आणि अशा पद्धतीने पितरांचं स्मरण करायचं आहे. हे जे दही भात आहे त्याच्या वासाने पितृ सुखावले जातात असं म्हटलं जातं. तो नैवेद्य जो आहे तो पितरांपर्यंत पोहोचला जातो अशी मान्यता आहे. त्यामुळे आपल्याला हा देखील उपाय करणं अतिशय सोपा आहे, म्हणून तुम्ही हा देखील उपाय करू शकतात. त्यानंतरचा तिसरा जो दही भाताचा उपाय आहे तो कशा पद्धतीने करायचा तर तुमची गच्ची असेल किंवा जर तुमची गॅलरी वगैरे असेल तर त्या ठिकाणी देखील तुम्ही ठिकठिकाणी अशा प्रकारचा दहीभात थोडा थोडा ठेवायचा आहे आणि पितरांचं स्मरण करायचं आहे किंवा आपल्या घरामध्ये जे वास्तुदोष आहे ते दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. वास्तुदेवतेचं स्मरण करायचं, ओम वास्तुदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः असं म्हणायचं आहे आणि आपल्या गच्चीवर, गच्ची असेल तर चार पाच ठिकाणी आपल्याला म्हणजे प्रत्येक दिशाला थोडा थोडा दहीभात ठेवायचा आणि जर तुमची गॅलरी असेल तर गॅलरीमध्ये तुम्ही हा ठेवायचा आहे. अशा पद्धतीने जरी तुम्ही उपाय केला दहीभाताचा तरीही आपला वास्तुदोष पितृदोष दूर होण्यासाठी मदत मिळत असते. आता या पुढचा जो उपाय आहे तो आपला वास्तुदोष दूर करण्यासाठी आहे, घराची दृष्ट काढण्यासाठी आहे. तर तो कशा पद्धतीने करायचा तर अशाच प्रकारचा दहीभात थोडासा घ्यायचा, नारळाची करवंटी असेल तर त्यामध्ये घ्या किंवा एखादी डिश घ्या, पेपर प्लेट असेल तर ती घ्या, किंवा साधी एखादी पत्रवाळी जरी तुमच्याकडे असेल तर त्यावर तुम्ही ठेवलं तरीही चालणार आहे. पण हा जो दहीभात आहे तो तुमच्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. आपल्या ओंजळीमध्ये घ्यायचा आणि घरभर आपल्याला ते फिरायचं आहे. ते करत असताना मौनव्रत धरायचं आहे, कोणाशीही काहीही बोलायचं नाही, फक्त घराच्या सुख समृद्धीसाठी प्रार्थना करायची आणि मनामध्ये सकारात्मक भाव ठेवायचा आहे. असं फिरल्यानंतर आपल्या मुख्य दरवाजावर जायचं आहे. बाहेरच्या दिशेने आपण उभं राहायचं, घराकडे तोंड करून उभं राहायचं आणि आपला मुख्य दरवाजा जो आहे त्या मुख्य दरवाजावरून सात वेळेस हा जो दहीभात आहे तो उतरवायचा आहे. ते करत असताना श्री स्वामी समर्थ किंवा तुमच्या कुलदेवीचं स्मरण करून तुम्ही हा उतारा करायचा आहे आणि हा जो दहीभात आहे तो एखाद्या मोकळ्या ठिकाणी ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून हा जो दहीभात आहे तो मुक्या जनावरांच्या मुखात जाईल. अशा पद्धतीने देखील आपल्या मुख्य दरवाजावरून जर आपण दहीभाताचा उतारा केला तर आपल्या घराची दृष्ट काढण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. त्यानंतर पाचवा जो आपला दहीभाताचा उपाय आहे तो कशा पद्धतीने करायचा, तर आपल्या घरातील एखादी व्यक्ती सातत्याने आजारी राहत असेल किंवा जी करती व्यक्ती आहे तिला जर सातत्याने प्रत्येक कामामध्ये अडचणी निर्माण होत असतील किंवा विद्यार्थी असेल, आपली मुलं बाळं असतील, त्यांना सातत्याने अपयशाला सामोरं जावं लागत असेल किंवा यापैकी तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम नसेल तरीही आपल्या घरामधल्या प्रत्येक सदस्याची प्रकृती चांगली राहावी, प्रगती व्हावी असं वाटत असेल, आपल्या घरातील प्रत्येक सदस्यावरून अशाच प्रकारचा दहीभात जर उतरवून आपण बाहेर एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवला तर त्याने देखील आपल्या घरातील प्रत्येक सदस्याची निगेटिव्हिटी निघून जाण्यासाठी, त्यांची प्रगती होण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. तर स्वामी भक्त हो, दही भाताचे या ठिकाणी पाच उपाय तुम्हाला सांगितलेले आहे. यापैकी तुम्हाला करणं शक्य होणार आहे तेवढे उपाय तुम्ही करू शकतात. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या, दही भात जेव्हा तुम्ही बनवणार आहात तेव्हा शेवटच्या उपाय उपायासाठी जो जो तुम्ही भात वापरणार आहात तो संपूर्ण घेऊन टाकायचा आहे, पातेल्यामध्ये शिल्लक ठेवायचा नाही. फक्त उपाय करण्यासाठी एकत्र भात शिजवा, वेगवेगळा करण्याची गरज नाही. फक्त शेवटचा उपाय करताना मात्र आपला भात उरवायचा नाही, एवढं लक्षात घ्या. तर अशा पद्धतीने उपाय केल्याने जर वास्तुदोष आपले दूर होणार असतील, आपल्याला जर सकारात्मक असा अनुभव मिळणार असेल तर करून बघायला हरकत नाही. कुठलीही गोष्ट ही विश्वासानेच करायला हवी, विश्वास असेल तरच आपल्याला त्यामध्ये सकारात्मक असा बदल दिसून येतो आणि सातत्य असणं देखील गरजेचं आहे. लागोपाठ येणाऱ्या सहा अमावस्या जर तुम्ही अशा प्रकारचे उपाय केले तर तुम्हाला सहा महिन्यांमध्ये शंभर टक्के फरक हा दिसूनच येतो. यामध्ये जर समजा मासिक धर्म वगैरे आला तर घरातील दुसऱ्या व्यक्तीला उपाय करायला सांगा. नसेल कोणी करणारं तर एखादी अमावस्या तुम्ही स्किप करू शकता, पुढच्या अमावस्येला तुम्ही करू शकतात. अशा पद्धतीने करून बघा आणि त्याचा लाभ घ्या. माहिती कशी वाटली तेही कमेंट करून कळवा. याविषयी शंका वाटत असेल तर ते देखील तुम्ही विचारू शकतात. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.